Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करून निधन वार्तापासून. मराठी चित्रपटातील टीव्ही मालिका तसेच अनेक चित्रपटातून घराघरात पोहोचलेले क्षितिज झारपकर यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर त्यांच्याविषयीची आपण थोडक्यात माहिती घेऊ आणि सेशनला सुरुवात करूया. मराठीतील लक्षवेधी टीव्ही मालिका, गाजलेली नाटके आणि चित्रपटांमधून घराघरात पोहोचलेले लोकप्रिय अभिनेते क्षितिज झारपकर यांच्या वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी निधन झाले. काही दिवसांपासून ते कॅन्सरशी झुंज देत होते. क्षितिज यांनी टूर टूर काळा टूर टूर काळा वजीर पांढरा राजा, सुंदरा मनामध्ये भरली, सख्खे शेजारी, इच्छा माझी पुरी करा यांसारख्या मराठी रंगभूमीवर गाजलेल्या नाटकात त्यांनी भूमिका साकारलेल्या होत्या. लाखात मी देखणी, सख्या सजना नाटकांच्या लेखन दिग्दर्शनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. अलीकडेच ते अभिनेते आस्ताद काळे आणि अदिती सारंगधर यांच्यासोबत चर्चा तर होणारच या नाटकात देखील दिसले होते. आयडियाची कल्पना, गोळाबेरीज, ठेंगा, एकुलती एक, बालगंधर्व, ईश या सिनेमांमधून त्यांनी अभिनय केलेला होता. त्यापैकीच ईश, करूया उद्याची बात, आयडियाची कल्पना, ठेंगा, एकुलती एक, गोळाबेरीज, धुरंधर भाटवडेकर या सिनेमांचं पट पटकथा लेखन तसेच संवाद लेखन त्यांनी केलेलं होतं. यातील काही चित्रपटांचे दिग्दर्शक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शिवप्रताप गरुडझेप हा अभिनेता म्हणून त्यांचा अलीकडचा चित्रपट होता. शिवप्रताप गरुडझेप या नावाचा सिनेमा त्यांनी केलेला होता. मालिका विश्वात त्यांनी आभाळमाया, दामिनी, बेधुंद, मनाची लहर, घडलंय बिघडलंय, स्वराज्य रक्षक संभाजी, स्वराज्य जननी जिजामाता या मालिकांमध्ये काम केलेलं होतं. तसेच हुतात्मा या वेब सिरीजमध्ये देखील ते झळकलेले होते. हे थोडक्यात त्यांची माहिती, त्यांच्याविषयीची माहिती. नुकतंच निधन झालं असल्या कारणाने आपण एक माहिती थोडक्यात घेतलेली आहे. यानंतर दुर्मिळ रेडिओ प्रारणे शोधण्यामध्ये भारतीय शास्त्रज्ञांना यश आलेलं आहे. तर याविषयीची थोडक्यात विज्ञान तंत्रज्ञानामध्ये आपण माहिती घेऊया. अवकाश अणुरेणूंचे महाकाय ढग एकत्र आले की गुरुत्वाकर्षण वाढते, त्यातूनच पुढे ताऱ्यांची आणि असंख्य ताऱ्यातून दीर्घिकांची निर्मिती होते. आपल्यासारख्या आकाशगंगेच्या निर्मितीत अवकाशीय वायूंच्या महाकाय ढगांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अशाच एका दीर्घिका समूहातील दुर्मिळ रेडिओ प्रारणे शोधण्यास भारतीय शास्त्रज्ञांना यश आलं आहे. इंदूरच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेतील सुवर्णा चटर्जी यांच्या नेतृत्वाखाली खगोलशास्त्रज्ञांच्या टीमने ही कामगिरी केली. नारायणगाव जवळील जायंट मीटर रेव मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोपच्या वापरातून दुर्मिळ रेडिओ प्रारणाचा अस्पष्ट स्रोत शोधण्यास शास्त्रज्ञांना यश आलं आहे. या शोधातून दीर्घिका समूहांची निर्मिती आणि उत्क्रांतीबद्दल महत्त्वपूर्ण घटनाक्रम कळण्यास मदत होणार आहे. या संशोधनामध्ये I I T इंदूरचे अभिरूप दत्ता, तैवान येथील नॅशनल सिंग हुआ विद्यापीठातील माजदिल रहमान, पुण्यातील राष्ट्रीय रेडिओ खगोल भौतिक खगोल भौतिक केंद्राच्या Ruta Kale, Manipal Academy of Higher Education doctor Surajit Paul यांचा देखील सहभाग आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसच्या रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी जर्नलमध्ये शोधनिबंध प्रकाशित झालेला आहे. शास्त्रज्ञांना नेमकं काय आढळलं हे आपण एक प्रामुख्याने थोडक्यात माहिती घेऊ. Abell two one zero eight हा एक कमी वस्तुमान असलेला दीर्घिका समूह आहे, ज्यामध्ये दक्षिणेकडील भागात रेडिओ प्रारण आधी आढळले होते. चटर्जी यांनी समूहाने आकाशगंगा समूहाच्या उत्तरेला आणखीन एक अस्पष्ट रेडिओ रचना शोधली आहे. त्यामुळे हा समूह दुर्मिळ दुहेरी रेडिओ अवशेष असलेला म्हणून ओळखला जाईल. नव्याने सापडलेली रचना दक्षिणेकडील अवशेषांच्या दुप्पट मोठी आहे. तसेच आतापर्यंत सापडलेल्या सर्वात कमी शक्ती असलेल्या रेडिओ अवशेषांपैकी एक आहे. कशा प्रकारे ही रेडिओ प्रारणे निर्माण झाली हे आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. दीर्घिकांचा समूह ही विश्वातील सर्वात मोठी गुरुत्वाकर्षणाने बांधलेली रचना मानली जाते. यामध्ये सूर्याच्या वस्तुमानाच्या हजार ट्रिलियन पट जास्त वस्तुमान असते. या समूहामध्ये विद्युत भारित कण दोन समूहांच्या टकरीमध्ये ऊर्जावान होतात. ऊर्जावान कण चुंबकीय क्षेत्रांमध्ये रेडिओ वर्णपटात सिंक्रोट्रॉन रेडिएशन उत्सर्जित करतात. याचं महत्व आपण जाणून घेऊ. नुकतंच जे संशोधन करण्यात आलेलं आहे त्याबद्दलची थोडक्यात आणखी माहिती विस्तृत स्वरूपात घेऊ. चुंबकीय क्षेत्रे, वैश्विक किरणे आणि त्यांच्यातील परस्पर संवाद समजून घेण्यास मदत, दीर्घिका समूहांची निर्मिती आणि उत्क्रांतीबद्दल माहिती मिळेल. तसेच कमी वस्तुमान असलेल्या दीर्घिका समूहांमध्ये रेडिओ उत्सर्जनाचा शोध घेण्यासाठी सर्वेक्षण हे उपयोगी ठरणार आहे. तर हे प्रामुख्याने थोडक्यात ही माहिती घेतली. यानंतर अंतरिक्ष बद्दल थोडक्यात माहिती घेऊ. त्यामध्ये सुनीता विल्यम्स पुन्हा एकदा अवकाश भरारी घेणार आहेत, तर त्यांच्याबद्दल ही माहिती आपण नोट करून घेऊ. तिसऱ्यांदा अशी कामगिरी ते करणार आहेत त्यांच्याबद्दल. आणि यानंतर मंगळवारी आता पार पडणार आहे, म्हणजेच आठ तारखेला, सॉरी नेक्स्ट मंगळवारी ते आता पार पडेल, तर त्यावेळेस त्याबद्दलची आणखी माहिती आपण घेणार आहोत. तर भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स तिसऱ्यांदा अवकाशामध्ये झेप घेणार असून त्या भगवद्गीता आणि गणपतीची छोटी मूर्ती सोबत नेणार आहेत. आता हा पॉईंट इथे सांगण्याचं कारण की काही वेळेला की कुचकट टाईप प्रश्न जे आपण म्हणतो ते परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. ज्यावेळेस सुनीता विल्यम्स तिसऱ्यांदा अवकाश भरारी घेत होत्या तर त्यावेळेस त्यांनी सोबत कोणत्या देवाची कोणत्या देवाची मूर्ती सोबत ठेवलेली होती आणि त्या ठिकाणी अनेक पर्याय आपल्याला पाहायला मिळू शकतील कदाचित, अशाही स्वरूपाचा प्रश्न वेगळ्या स्वरूपाचा विचारला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या कारणाने आपण थोडंसं सविस्तर मध्ये ही माहिती घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी ते नोट करून घ्यावं, त्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नये, ही एक महत्वाची सूचना सर्वांना. तर भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स तिसऱ्यांदा अवकाशामध्ये झेप घेणार असून त्या भगवद्गीता आणि गणपतीची छोटी मूर्ती सोबत नेणार आहे. केनेडी स्पेस सेंटर येथून बोईंग स्टारलायनर हे नवे अंतराळयान सुनीता यांना सकाळी आठच्या सुमारास ते उड्डाण करणार आहेत. फ्लोरिडातील केप कॅनव्हरलच्या space launch complex forty one वरून अल्टस ही अल्टस व्ही प्रक्षेपकांवर स्टारलायनर अंतराळयान प्रक्षेपित केले जाणार असून या यानातून विल्यम्स आणि विल्मोर हे अंतराळात झेपावणार आहेत. स्टारलायनर अंतराळा अंतराळयानावर सुनीता प्रशिक्षण घेत होत्या. यानाच्या विकासातील अडथळ्यांमुळे मोहीम ही प्रलंबित होती. जुलै दोन हजार बावीस मध्ये स्टारलायनर या नव्या यानातून अंतराळवीर अवकाशात जाणार होते, मात्र करोनामुळे ही मोहीम पुढे ढकलण्यात आलेली होती. ही मोहीम यशस्वी झाली तर मस्कच्या स्पेसएक्सच्या बरोबरीने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला क्रू वाहतूक उपलब्ध करून देणारी स्टारलायनर दुसरी खाजगी कंपनी ठरणार आहे. यानंतर या महत्वाच्या चालू घडामोडीनंतर आजच्या भागातले आपले महत्वपूर्ण असे चालू घडामोडी या विषयाचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असणारे दहा एक प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरुवात करूया या प्रश्नांना. जे कोणी तुमच्यापैकी नवीन जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी सूचना, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे, लक्षात घ्या. तर सुरुवात करू प्रश्नांना. या ठिकाणी तुमचा सराव होईल त्या अनुषंगाने सर्वांनी या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. उत्तरे चुकली तरी काय हरकत नाही, मात्र सराव होणे अपेक्षित आहे, त्या कारणाने सर्वांनी या ठिकाणी उत्तर मेन्शन करत चला. तर पाहूया, सुरुवात करूया या प्रश्नांना. आजच्या आपल्या भागाचा, आजच्या सेशनचा सराव प्रश्न क्रमांक पहिला, चुकीचे विधान विधाने निवडा असा पहिला प्रश्न आहे. अ ब क ड चार एक विधान आहेत, त्यापैकी आपल्याला चुकीचं कोणतं आहे ते निवडायचं आहे. ओके, लक्षात घ्या, चुकीचं विधान योग्य नाही. नेहमी आपण योग्य विधाने पाहत असतो, तर प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे आपल्याला. चुकीचे विधान असं म्हटलेलं आहे. तर अविधान आहे, बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी Bay of Bengal multisectoral technical and economic cooperation corporation cooperation जे आहे, बिमस्टेकचं लॉंग फॉर्म आहे पूर्ण B I M S T E C, तर या बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी इंद्रमणी पांडे यांची निवड करण्यात आली. अविधान आहे. ब विधान आहे, भारत, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, नेपाळ, भूतान ही बिमस्टेकची सदस्य राष्ट्र आहेत. क विधान आहे, आतापर्यंत पाच वेळा बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी भारतीय व्यक्तीची निवड करण्यात आली. आणि ड विधान आहे, बिमस्टेकचे मुख्यालय कोलंबो या ठिकाणी आहे. चार एक विधान आहेत, पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अ ब क ड, दुसरा आहे ब क ड, तिसरा आहे अ आणि ब, चौथा आहे क आणि ड.
तर यामध्ये आपल्याला चुकीचं विधान निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक मेन्शन करायचे आहे तुम्हाला उत्तर देत असताना. सर्वांनी एक लक्षात घ्यावा आणि या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. सराव प्रश्न आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. चला तर पाहूया. या ठिकाणी वेट करू आपण थोडा वेळ. विधानात्मक प्रश्नांनी सुरुवात केलेली आहे. तर पहा उत्तर कोणाला देता येईल का? बिमस्टेक संघटनेबद्दल, संस्थेबद्दलची माहिती थोडक्यात आहे. तर या ठिकाणी कोणतं विधान चुकीचं आहे? सर्वच विधान चुकीचे आहेत का? ब क ड का अ आणि ब का क आणि ड असा हा पर्याय आहे आणि प्रश्न आपण पाहिलेला आहे. चला तर या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला आपला सुरू आहे. BIMSTEC, Bay of Bengal Initiative Multisector Technical and Economic Cooperation, B I M S T E C, BIMSTEC असं नाव आहे. ही जी बिमस्टेक संस्था आहे ती दक्षिण आशिया आणि दक्षिण पूर्व आशिया जे देश आहेत, कंट्रीज, तर त्यांची संस्था आहे. सात एक राष्ट्र आहेत ती बघा. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. क आणि ड या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. येस, सर्वांनी नोट करून घ्या. चुकीचं विधान म्हटलं होतं अ आणि ब ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. इंद्रमणी पांडे यांची नुकतीच सरचिटणीसपदी निवड झाली आणि भारत, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, नेपाळ, भूतान ही जी राष्ट्र आहेत ती बिमस्टेकची सदस्य आहेत. ही बरोबर विधान आहेत. जी चुकीचे आहेत त्याला दुरुस्त करून घेऊ आता आपण. आतापर्यंत पाच वेळा बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी भारतीय व्यक्तीची निवड झाली आहे का? नाही. तर आतापर्यंत केवळ पहिल्यांदाच बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी भारतीयाची भारतीय व्यक्तीची निवड झाली आणि इंद्रमणी पांडे हे त्या नुकतीच दोन हजार तेवीस मध्ये त्यांची निवड झालेली आहे आणि ते पहिलेच असे ठरलेले आहे. ओके. आणि त्याचबरोबर बिमस्टेकचं मुख्यालय जे आहे ते कोलंबो या ठिकाणी नसून ते ढाका या ठिकाणी आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षीची बिमस्टेकची स्थापना आहे. ही देखील बाब तुम्ही माहिती नोट करू शकता. नाईन्टीन नाईन्टी सेव्हनची स्थापना आणि ढाका या ठिकाणी बिमस्टेकचं मुख्यालय आहे, कोलंबो या ठिकाणी नाही. त्या कारणाने क आणि ड ही विधाने चुकीचे आहेत, म्हणूनच पर्याय क्रमांक चार हे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूया आपण दुसरा प्रश्न. रेल्वे सुरक्षा दलाने राबविलेल्या ऑपरेशन नन्हे फरिश्ते विषयी अचूक विधान निवडा असा आपला दुसरा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पर्याय आहेत चार. तर कशाशी संबंधित नन्हे फरिश्ते आहेत त्याविषयी अचूक विधान निवडायचं आहे. तर पहिला आहे, लहान मुलांची सुटका विविध कारणांमुळे आपल्या कुटुंबांपासून विभक्त झालेल्या हरवलेल्या मुलांना त्यांच्या कुटुंबाशी पुन्हा जोडणे. पर्याय क्रमांक दोन, दिव्यांगांच्या पालनपोषणासाठी रेल्वे सुरक्षा दलाने सुरू केलेली मोहीम. पर्याय क्रमांक तीन, अनाथ बालकांसाठी निवारा उपलब्ध करून देण्यासाठी राबवलेली मोहीम. आणि पर्याय क्रमांक चार, वरील सर्व.
Railway protection force R R P F ने, रेल्वे सुरक्षा दलाने काही ऑपरेशन्स दोन हजार तेवीस मध्ये राबवलेले होते आणि महिलांसाठी देखील त्यात राबवलेलं होतं ऑपरेशन. तसेच अनेक विविध ऑपरेशन्स त्या ठिकाणी त्यांनी मानवी तस्करीसाठी आपण ते पाहिलेलं होतं. त्यावेळेस जे जे ऑपरेशन्स महत्वाचे त्यांनी मोहीम जी आहे राबवलेली होती, तर त्याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेतली होती. त्यावर आधारित हा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, नोट करू शकता, पर्याय क्रमांक एक, लहान मुलांची सुटका, विविध कारणांमुळे आपल्या कुटुंबांपासून विभक्त झालेल्या हरवलेल्या मुलांना त्यांच्या कुटुंबाशी पुन्हा जोडणे याकरिता ऑपरेशन नन्हे फरिश्ते हे राबविण्यात आलेलं होतं. सो पर्याय क्रमांक एक हे दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, चला वळूया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये निधन झालेले भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त एम एस गिल यांच्याविषयी अचूक विधान किंवा विधाने निवडा असा प्रश्न आहे. अ ब क तीन एक विधान आहेत आणि यामध्ये आपल्याला एम एस गिल, मनोहर सिंग गिल यांच्याविषयीचं अचूक विधान निवडायचं आहे. भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. तर व्यक्तिविशेषमध्ये निधन या टॉपिकमध्ये आपण त्यांच्याविषयी प्रश्न घेतला आहे. अ विधान आहे, युपीएच्या सत्ता काळात गिल यांनी पर्यावरण मंत्री म्हणून काम पाहिलं. ब विधान आहे, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात गिल देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. क विधान आहे, गिल यांच्या कार्यकाळात देशात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे मतदानाला सुरुवात, ऐतिहासिक सुरुवात झाली, जी आज आपण पाहतोय इलेक्ट्रॉनिक मतदानाद्वारे सुरुवात झाली, आता इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे ते मतदान करण्यात येतं, तर ती गिल यांच्या कार्यकाळात झाली का असं क विधान आहे. तर आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे अचूक विधान किंवा विधाने. पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक अ ब क, पर्याय क्रमांक दोन ब आणि क, पर्याय क्रमांक तीन फक्त ब आणि पर्याय क्रमांक चार फक्त क. प्रश्न क्रमांक तिसरा आपल्या या ठिकाणी सुरू आहे. येस, चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जे कोणी ऑनलाईन आहेत, बरेच जण दिसत आहेत ऑनलाईन, चला उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. प्रश्न क्रमांक तिसरा आपला सुरू आहे. एक दहा एक सेकंद वेट करूया आपण आणि यानंतर उत्तर मेन्शन करूया. तिसरा प्रश्न, येस, सांगता येईल उत्तर. सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे यस. अधिकचा वेळ नाही घेता आपण उत्तर मेन्शन करू. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार फक्त क.
अचूक विधान किंवा विधाने म्हटलं होतं, तर एकच विधान जे आहे त्या ठिकाणी अचूक आहे म्हणजेच योग्य आहे. बाकीचे दोन अ आणि ब चुकीचे आहेत, तर त्यालाही आपण दुरुस्त करू. क विधान मात्र बरोबर असल्या कारणाने या प्रश्नाचं उत्तर आधी सर्वांनी नोट करून घ्यावं. पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे. अ विधान आहे, पाहूया आपण ते विधान काय आहेत. पहिलं, युपीएच्या काळात सत्ता काळात गिल एम एस गिल यांनी पर्यावरण मंत्री म्हणून काम केलेलं होतं का? तर नाही, युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं होतं, पर्यावरण मंत्री म्हणून नाही. त्यामुळे पहिलं विधान चुकीचं आहे. लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तींचं निधन किंवा निवड झाली असेल तर त्यांच्याविषयी आपल्याला सर्व बाबी माहिती असणं आवश्यक आहे. त्या कारणानं आपण हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा आहे तो घेतलेलाच आहे. मात्र गिल विषयी यांच्याविषयी माहिती घेत असताना त्यांनी केलेलं कार्य, विविध पद त्यांनी म्हणजे ज्या पदावरती ते विराजमान झालेले होते ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सो पर्यावरण मंत्री नसून ते युवक कल्याण व क्रीडा मंत्री होते. आणि ब विधान एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते मुख्य निवडणूक आयुक्त नव्हते, तर एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक हा त्यांचा कालावधी होता. ओके, सो हे एक महत्वाचं आहे, नोट करू शकता. पुन्हा रिपीट करतो, nineteen ninety six to two thousand one या कालावधीत ते भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त होते. तिसरं विधान मात्र बरोबरच आहे. सो पहिले दोन दुरुस्त करून घ्या सर्वांनी. मगाशीच एक्सप्लेनेशन केलं आपण. एकोणीसशे छत्तीस मध्ये पंजाब पंजाब स्वातंत्र्यपूर्व काळात पंजाब प्रांतात जन्मलेले एम एस गिल एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये I S म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवेत त्यांचा समावेश झालेला होता आणि त्यानंतर ते निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून शहाण्णव एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान काम पाहिलेलं होतं. तसेच त्यांच्या त्यांना दोन हजार मध्ये भारत सरकारचा असा महत्वाचा पुरस्कार जो आहे पद्मविभूषण, या पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. इयर आहे दोन हजार या वर्षी. सो हे काही महत्वाची बाबी त्यांच्याविषयीच्या. सो तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार फक्त क हे उत्तर अगदी बरोबर आहे. ओके, यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्यावीत. या ठिकाणी आपला चौथा प्रश्न सुरू आहे. मध्य प्रदेशातील कोणत्या ठिकाणी दिव्यांगजनांसाठी देशातील पहिल्या उच्च तंत्रज्ञान क्रीडा प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आले? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक इंदूर, पर्याय क्रमांक दोन भोपाळ, पर्याय क्रमांक तीन ग्वाल्हेर, पर्याय क्रमांक चार यापैकी कोणतंच नाही. दिव्यांगजनांसाठी देशातील पहिलं उच्च तंत्रज्ञान क्रीडा प्रशिक्षण केंद्र. लक्षात घ्या, पुन्हा एकदा मी इथं महत्वाची माहिती सर्वांना सांगू इच्छितो ती म्हणजे जगात असेल, भारतात असेल किंवा राज्यात असेल, राष्ट्र राष्ट्रीय घडामोडी, राज्याच्या घडामोडी किंवा आंतरराष्ट्रीय घडामोडी, यामध्ये प्रामुख्याने मी वारंवार सांगत आलेलो आहे की पहिल्यांदा अशी काही घटना घडत असेल, त्यातल्या त्या दिव्यांगांबद्दलची असेल किंवा महिलांबद्दलची असेल, तर त्याविषयी परीक्षेमध्ये प्रश्न जास्त करून विचारणार विचारले जातात. त्या उद्देशाने हा एक प्रश्न महत्वपूर्ण आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो चौथा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे, तर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. वन लाईनर क्वेश्चन आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता उत्तर मेन्शन करावं ही सूचना सर्वांसाठी. चौथा प्रश्न, चला पटकन उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
पर्याय मी पुन्हा रिपीट करतो, इंदोर, भोपाळ, ग्वाल्हेर यापैकी नाही. यस, उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, सराव होणं अपेक्षित आहे, त्या कारणाने सर्वांनी उत्तरे मेन्शन करण्याचा प्रयत्न करा. वारंवार सूचना आहे सर्वांसाठी. चौथा प्रश्न. ओके, चला तर आन्सर नोट करून घ्या, जास्त वेळ नको घ्यायला. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ग्वाल्हेर. ग्वाल्हेर या ठिकाणी मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या ठिकाणी दिव्यांगजनांसाठी देशातील पहिल्या उच्च तंत्रज्ञान क्रीडा प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन मोदींच्या हस्ते करण्यात आलेलं होतं आणि याला नाव अटल बिहारी वाजपेयी, भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव त्याला देण्यात आलेलं आहे या प्रशिक्षण केंद्राला. ओके, ही महत्वाची माहिती नोट करू शकता. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन ग्वाल्हेर हे मात्र बरोबर आहे. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक पाचवा. क्षमता निर्माणासाठी शाळांसाठी फुटबॉल या कार्यशाळेचे फिफाकडून भारतातील कोणत्या शहरात आयोजन करण्यात आले होते? कोलकाता, बेंगळुरू, मुंबई, पुणे. फुटबॉलचा प्रसार प्रचार व्हावा याकरिता भारतामध्ये शाळांसाठी फुटबॉल या एक कार्यशाळा किंवा एक उपक्रम जो आहे तो फिफाकडनं आयोजित करण्यात आला होता आणि त्याची सुरुवात जी आहे तर भारतातल्या एक प्रमुख शहरातून करण्यात आलेली होती. तर ते आपल्याला ओळखायचं, या शाळांसाठी फुटबॉल याचं जे आयोजन आहे ते कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. प्रश्न क्रमांक पाचवा आपला सुरू आहे. पुढील महिन्यात वर्ल्ड कपला सुरुवात होत आहे पॅरिसमध्ये. एक जगभरातला सर्वात म्हणजे मोठा खेळ ज्याला म्हणून किंवा पहिला महत्वाचा मेन खेळ फुटबॉल या खेळाला ओळखलं जातं, असा या खेळाचा भारतात प्रसार प्रचार करण्यासाठीच या शाळांसाठी फुटबॉल नावाच्या कार्यशाळेचं फिफा तर्फे जागतिक फुटबॉल महासंघाकडून त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर ते कोणत्या शहरात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पुणे. महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी या शाळांसाठी फुटबॉल कार्यशाळेचं फिफाकडून आयोजन करण्यात आलेलं होतं. ओके, नोट करून घ्या सर्वांनी. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. जागतिक आरोग्य शिखर परिषदेविषयी खालील विधानांचा विचार करा. सहावा प्रश्न आपला सुरू आहे. अ आणि ब अशी दोन एक विधान आहेत आणि यामध्ये आपल्याला कोणती विधाने बरोबर आणि कोणती चुकीचं आहे ते ओळखायचं आहे का दोन्ही विधाने बरोबर दोन्ही चुकीची हे पाहूया आपण नेमकं काय आहे ती विधान. अ विधान आहे पंधरा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान बर्लिन या ठिकाणी ही परिषद भरविण्यात आली होती. कोणती? जागतिक आरोग्य शिखर परिषदेविषयी विधान आहेत. आणि ब विधान आहे या परिषदेची पहिली आवृत्ती जी आहे ती दोन हजार पाच या वर्षी पार पडली. आरोग्याच्या सुधारणेविषयी चर्चा करण्याकरिता ती जी परिषद आहे आरोग्य शिखर परिषद ती दरवर्षी भरवण्यात येते. कोणत्या वर्षापासून ते आपण उत्तर जाणून घेतल्यानंतर पाहूया. आणि त्यामध्ये विविध राष्ट्रांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यावर आरोग्याच्या सुधारणेविषयीची चर्चा त्या ठिकाणी घडवून आणणं हे मुख्य उद्देश या जागतिक आरोग्य शिखर परिषदेचा राहिलेला आहे.
आणि या जागतिक आरोग्य शिखर परिषदेची संकल्पना देखील होती a defining year global health action नावाने एक संकल्पना त्या ठिकाणी या वर्षी दोन हजार तेवीस ची होती या शिखर परिषदेची. सहावा प्रश्न आपल्या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक हे करेक्ट आहे. यस, सर्वांनी नोट करून घ्या आन्सर अ बरोबर. ब विधान जे आहे ते चुकीचं आहे, त्याला दुरुस्त करू. बर्लिन या ठिकाणी यस ही परिषद भरवण्यात आलेली होती आणि या परिषदेची पहिली आवृत्ती जी आहे तर ती दोन हजार नऊ मध्ये पार पडलेली आहे. दोन हजार पाच नसून दोन हजार नऊ एवढे करेक्शन या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. बाकीची थोडक्यात माहिती या परिषदेविषयी, कशाकरिता, संकल्पना काय दोन हजार तेवीस ची, याबद्दल प्रमुख माहिती घेतलेली आहे आपण. तसेच जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख हे टेड्रोस अदोनम घेब्रेयेसस आहेत, हे आपल्याला माहिती असणारच, हे महत्वाचा एक भाग. सो सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अ बरोबर हे उत्तर अगदी करेक्ट आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न. काटी बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात उत्साहाने मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक झारखंड, पर्याय क्रमांक दोन अरुणाचल प्रदेश, पर्याय क्रमांक तीन आसाम आणि पर्याय क्रमांक चार त्रिपुरा. प्रश्न क्रमांक सातवा, काटी बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात उत्साहाने मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो? सातवा प्रश्न आपला आजच्या सेशनचा सुरू आहे. यस, पहा उत्तर देता येईल का? वन लाईनर क्वेश्चन आहे. विधानात्मक ज्यावेळेस प्रश्न असतात त्यावेळेस थोडा विचार करावा लागतो आपल्याला, म्हणून वेळ घेतला तरी चालेल. मात्र वन लाईनर क्वेश्चनला प्रश्न वाचून झाल्यानंतर लगेच आपल्याला क्लिक होतं आणि उत्तर आपण देऊ शकता, त्यामुळे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सातवा प्रश्न सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर. यस, सुप्रिया काळे यांचं उत्तर करेक्ट आहे. आसाम या राज्यात काटी बिहू नावाचा सण उत्साहाने साजरा केला जातो. काटी महा म्हणून ऑक्टोबरच्या मध्यानंतर सुरुवात होते, म्हणजे पंधरा ऑक्टोबर नंतर, आणि दोन हजार तेवीस मध्ये काठी महाला सुरुवात झालेली होती आणि तो सण जो साजरा केला गेला होता तो अठरा ऑक्टोबर रोजी. ओके, तर अठरा ऑक्टोबर पासून म्हणजे भात कापणीच्या भात कापणीला सुरुवात वगैरे त्या ठिकाणी त्या होते, या सणाचा प्रमुख ते आहे. आणि त्यानंतर हा सण जो आहे तो ऑक्टोबरच्या मध्यांच्या नंतर म्हणजे मध्य म्हणजे पंधरा दिवसाच्या नंतर हा साजरा केला जातो आणि अठरा ऑक्टोबर रोजी तो साजरा करण्यात आलेला होता. काटी बिहू नावाचा सण आसाम या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सो सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर आहे. पाहूया आठवा प्रश्न. सर्व सागरी सुरक्षा एजन्सीचा समावेश असलेला सागर कवच हा सर्वसमावेशक तटीय सुरक्षा सराव भारतीय नौदलाने खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये वा केंद्रशासित प्रदेशांमध्ये आयोजित केला होता? पर्याय क्रमांक एक तमिळनाडू, पुदुच्चेरी, आंध्र प्रदेश. पर्याय क्रमांक दोन आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ. पर्याय क्रमांक तीन केरळ, पुदुच्चेरी, तमिळनाडू आणि पर्याय क्रमांक चार तमिळनाडू आणि पुदुच्चेरी. प्रश्न क्रमांक आठवा, येस, सागर कवच नावावरूनच लक्षात येतं कोणी हा सराव आयोजित केला असणार आहे. नौदलानं, अगदी बरोबर आहे. सरावाचं नाव, कोणी आयोजित केला आणि कोणत्या ठिकाणी, या दोन तीन बाबी महत्वाच्या आहेत. तर आपल्याला ओळखायचं आहे की हा जो सराव आहे कोणत्या राज्यांमध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये नौदलानं तो आयोजित केलेला होता, असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक आठवा आपला सुरू आहे. येस, सांगता येईल का उत्तर? आठवा प्रश्न. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, येस, उत्तर मेन्शन करू आपण अधिकचा वेळ न घेता. सो करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक. सर्वांनी नोट करून घ्यावा. तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि आंध्र प्रदेश हे उत्तर अगदी बरोबर आहे. पाहूया पुढील प्रश्न. निलावू कुडीचा सिंहंगल हे सिंहंगल हे आत्मचरित्र जे आहे एस सोमनाथ यांचं आहे, आपल्याला माहिती आहे. आपण बऱ्याचदा त्यावरती प्रश्न घेतलेला आहे. ज्यावेळेस हे आत्मचरित्र त्यांनी म्हणजे आलेलं होतं, लिहिलेलं होतं त्यांनी, तर त्यावेळेस देखील त्याची चर्चा झालेली होती आणि आपण त्याबद्दलचेही प्रश्न माहिती घेतलेली आहे. त्यावर आधारित आणखी एक थोडासा वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न, जे आत्मचरित्र आहे निलावू कुडीचा सिंहंगल हे त्यांनी कोणत्या भाषेत लिहिलेलं आहे? एस सोमनाथ हे भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे प्रमुख आहेत. श्रीधर पाणीकर सोमनाथ हे त्यांचं पूर्ण नाव आहे. सो त्यांनी जे आत्मचरित्र लिहिलं तर ते कोणत्या भाषेत आहे? तेलुगू भाषेत, कन्नडमध्ये आहे का तामिळमध्ये का मल्याळम? प्रश्न क्रमांक नववा आजच्या भागाचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन. निलावू कुडीचा सिंहंगल हे आत्मचरित्र एस सोमनाथ यांनी कोणत्या भाषेत लिहिलं आहे? या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, नोट करू शकता नववा प्रश्न आणि आन्सर आहे पर्याय क्रमांक चार. सर्वांनी नोट करून घ्यावं. मल्याळम. मल्याळम या भाषेमध्ये त्यांनी निलावू कोडीचा सिंहंगल नावाचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. ओके, पाहूया शेवटचा question. Yes, last question. Ozone दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक बारा जुलै, पर्याय क्रमांक दोन एकवीस ऑगस्ट, पर्याय क्रमांक तीन तेवीस डिसेंबर आणि पर्याय क्रमांक चार सोळा सप्टेंबर. शेवटचा प्रश्न, ओझोन दिन. दिनविशेषवरती एक प्रश्न घेतलेला आहे, कालच्या भागात घेतला होता. प्रामुख्याने आपण एक प्रश्न जो आहे दिनविशेषवरती असतोच आपला, त्या अनुषंगाने हा एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी सर्व स्पर्धा परीक्षेकरता दिनविशेष एक महत्वाचा टॉपिक राहिलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्याबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. प्रत्येक दिनविशेषबद्दल माहिती घेत असताना आपण इतिहास, थीम, त्याचबरोबर त्या दिवसाचा महत्व, उद्देश काय आहे हे आपण जाणून घेत असतो. त्यावर आधारित हा एक दिनविशेषवरती प्रश्न शेवटचा आजच्या भागाचा आपला, ओझोन दिन कधी साजरा केला जातो?
आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर. येस, सोळा सप्टेंबर सुप्रिया काळे आणि येस स्नेहा कुंभारे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं. यानंतर सुप्रिया काळे यांचे उत्तर अगदी बरोबर आहे. दहाव्या प्रश्नाचं आन्सर पर्याय क्रमांक चार सोळा सप्टेंबर अगदी बरोबर. येस, चला तर आजच्या भागात प्रश्न उत्तरासहित आणि चालू घडामोडी या विषयासोबतच आपण इथेच थांबूया. आणि काही प्रश्न असतील तर या सेशन दरम्यानच तुम्ही विचारू शकता, आपण त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करत जाऊ. त्यामुळे काही प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात विचारत चला आवर्जून. ओके, चला तर मग थांबूया आजच्या भागात, याच ठिकाणी भेटूया उद्या ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.